नवी मुंबई महानगरपालिकेच्या शालेय सहली दरम्यान एक आयुष सिंग नावाच्या मनपा शाळेतील विद्यार्थ्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. अनेक दिवस लोटलेत, मात्र अजूनही मनपा आयुक्तांनी शिक्षण उपायुक्त किंवा शिक्षण अधिकारी यांच्यावर कुठलीही कारवाई केलेली नाही. आज पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आम्ही या विषयात आणखी एक गौप्यस्फोट केला आहे. कुठली टेंडर प्रक्रिया न राबवता 4.25 कोटी हे एकल स्रोत पद्धतीने याला प्रशासकीय मंजुरी दिलेली आहे. मुळातच एकल स्रोत पद्धत ही इमॅजिका पार्कसाठी लागूच पडत नाही. ज्यांच्या खरेदीदाराकडे फक्त ती गोष्ट उपलब्ध असते, बाकी कुणाकडे उपलब्ध नसते, अशाच ठिकाणी ती वापरली पाहिजे. मात्र या संपूर्ण शासन निर्णयाला हरताळपासून मनपा आयुक्तांनी ही गोष्ट केली. शैक्षणिक सहल आणि मुलाचा मृत्यू फक्त मनपा अधिकाऱ्यांनी टक्केवारीसाठी घेतला की काय, अशी शंका घ्यायला जाग आहे. त्यामुळे राज्य सरकारने याच्यामध्ये हस्तक्षेप करून एक समिती नेऊन दूध का दूध आणि पाणी का पाणी हे नवी मुंबईकरांना कळलं पाहिजे. तोपर्यंत महाराष्ट्र नवनिर्माण सेना याचा पाठपुरावा करेल. लवकरच पोलीस आयुक्तांची भेट घेऊन या संदर्भात FIR सुद्धा दाखल करावा आणि राज्य सरकारने मनपा आयुक्तांची बदली करावी, अशी मागणी सुद्धा आम्ही करतोय.